हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आहे एक फेब्रुवारी. तर आज आहे नव्याची पौर्णिमा. आज आहे आज आहे आज आहे काय लावलेस, तर नव्याची पौर्णिमा आहे. आणि इतके दिवस जी आपली तयारी चालू होती की झाडून काढायचं होतं, मोठं धुणं धुवायचं होतं, परत इकडे तिकडे काय काय बरंच बरंच हे राहिले ते राहिले ते राहिले हे राहिले. तर आज फायनली नव्याची पौर्णिमा आली आणि मायका देवी चिंचणीचं जे काय असतं ना तर ते इथून पुढं चालू झालं. आता यात्रा म्हणा किंवा देव पाकाणीला नेणं किंवा वगैरे असं बरंच काही आहे. तर मला यातलं काही डिटेल एवढं माहीत नाही, पण हळूहळू मी पण त्याची माहिती घेते, कारण आणि हे पहिल्यांदाच होतं. मग आत्तीला म्हणलं की मला यातलं काहीसुद्धा माहीत नाही, म्हणलं क म्हणजे कसं करतात कसं नाही करत, तर ते सगळं सांग म्हणलं मला तू, म्हणजे मी तसं करू लागते म्हणलं तुला. तर तिनं सगळं मला अगदी व्यवस्थित सांगितलं, काय काय करते काय काय नाही करत. तर सगळा स्वयंपाक आम्ही दुपारी ना साडे अकरा बारा नंतर चालू केला, कारण की कृष्णा पण उठत होता अधूनमधून, मग त्याला बघत करत मग सगळं केलं व्यवस्थित. आणि तिनं सांगितल्याप्रमाणे ना म्हणजे करायला एवढं इंटरेस्ट वाटत होतं, म्हणजे कानुलं मोदक किंवा जे वाती पणत्या वगैरे करायच्या असतात ना, म्हणजे दिवं करायचे असतात, सात दिवस सात पणत्या सात मुटकं वगैरे, तर ते सगळं करून घेतलं. आणि स्वयंपाक वगैरे सगळं आत्ता तयार झालं आणि करेक्ट पाच वाजता आम्ही रिकामं झालो त्याच्यातून. आत्ता अशी वाजले सव्वा पाच, तर त्याच्यातून पाच वाजता करेक्ट रिकामं झालेलं आहेत आणि आवरून वगैरे मग आत्ता व्हिडिओ करायला घेतला आहे मी, कारण की इतका उशीर झालं ना की म्हणलं नाही यार आज केला पाहिजे व्हिडिओ, कारण की दोन ते तीन दिवस झालं पूर्ण व्हिडिओ आलेला नाही. शॉर्ट एक व्हिडिओ पडलेला तेवढा, आणि दोन ते तीन दिवस झालं काही व्हिडिओ आलेला नव्हता. मग म्हटलं ठीक आहे आज आजपासून कंटिन्यू रुटीन ठेवूया, कारण की ना झाडून वगैरे काढायचं होतं किंवा मी कुंडलला गेलेली होती, तर त्यामुळं काही झालेलं नव्हतं. तर आज सगळं झाले आणि आज संध्याकाळी देवाची पूजा वगैरे कशी करणार आहे आम्ही किंवा काय आम्ही करतो, म्हणजे आती जसं सांगेल तसं मी पण करणार आहे. मग तर ती लागली इथं आवरायला. आणि संध्याकाळची पूजा वगैरे पण कशी करते ती काय माहीत नाही. हां आता लग्नाच्या अगोदर कसं ववळत होते तर चंद्राला वगैरे ते माहीत होतं, पण आता डिटेलमध्ये कसं करणार आहेत ना ते आता मी आज तुम्हाला तुमच्यासोबत पण मी शेअर करणार आहे. आणि प्रत्येकाच्याच घरात आता हे चालू असणार आहे, त्यामुळे काय वे ह्यात वेगळं वगैरे काहीसुद्धा नाही, पण शिकण्यासारखं नवीन काहीतरी होतं माझ्यासाठी आज. आणि झाले आजचं सगळं आवरून आता आता फक्त संध्याकाळी नैवेद्य वगैरे ताट वगैरे करायचं छानपैकी आणि सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवायचं आणि ओवळून वगैरे झाले की मग नंतर मग आम्ही निवांत जेवणार. आता बाहेरचा जो आवाज येतोय इलेक्शन वगैरे चालू आहे, आणि कारण की त्याचं जे प्रचाराचं चालू आहे ना साऊंड, तो सगळा तुम्हाला आता ऐकू येणार आहे याच्यामध्ये. तर असो, तर आता कृष्णा झोपलेला आहे, आता तो झोपेतून उठला की मग त्याचं सगळं आवरणार आणि मग हे सगळं बाकीची तयारी करायला घेणार, नैवेद्य वगैरे भरायचं आहे. तर ठीक आहे, तर तुम्ही आजचा व्हिडिओ ना बघायला विसरू नका, कारण की ना व्हिडिओ खूप छान असणार आहे पुढं आणि तुमच्यासाठी तुम्हाला बघायला पण इंटरेस्टिंग वाटणार आहे आजचा व्हिडिओ. तर ठीक आहे, व्हिडिओ आपला ना नक्की शेवटपर्यंत बघा. चला आता कृष्णा उठलाय म्हणल्यावरती ना माझं तर काम डबल वाढलं आता. ए कृष्णा, ए कृष्णा, ए कृष्णा, झोपून उठलास वे? होय रे. ए कृष्णा, ए कृष्णा, काय काय झाले? कशाला तुला सारखा सारखा घ्यायचा रे? ओह ओह.
आलाय कुठे?
हां. नाही दिसत नाही आता, वर येईल. चला.
बरं चल.
दरवाजा बंद कर.
केला. चला आता नैवेद्याचं ताट आम्ही भरणार आहे. आता ती सांगणार आहे मला कसं कसं भरायचं ते.
खाली घे सगळं, तुला सांगते.
खाली मी आता इथं चाललेलं आमचं नैवेद्य वगैरे भरायचं.
हम्म.
आता कृष्णा उठलेला होता, मग त्याला घेऊन बसलेली होती आत्ती आणि मी लागलेले नैवेद्याचं ताट भरायला. आणि आता हे सगळं कसं कसं भरायचं ना तर ते सगळं मला आत्ती सांगत होती आणि तसंच मी भरत होते. आता नैवेद्याचं ताट करता म्हणजे सगळं एकत्रच कानोलं, मोदक, द दिवं, आपलं जे पंत्या मुटकं वगैरे जे काही केले ना सगळं एकातच करायचं होतं आणि सात पोळ्या असं सगळं करायचं होतं. आणि मग नंतर ते छान असं मांडून वगैरे घेतलं आणि नंतर ताट सजवल्यानंतर आम्ही ला आम्ही निघालो पूजन करण्यासाठी. आता देवाचं पूजन करण्यासाठी आम्ही पोर्चमध्ये जाणार होतो दुसऱ्या मजल्यावर.
गौराला लावला गौरा तुला आता फोन करून सांगते, तुला येऊ दे तालुक्यात पाया पडते का नाही.
चला आता आमचं पूजन वगैरे करून झालेलं आहे आणि कृष्णाला पण देवाच्या पायावरती घातलेला होता आणि सगळं नैवेद्य वगैरे दाखवून पण झालेलं आहे, चंद्राला ओवून पण झालेलं आहे आणि छान असा आजचा दिवस गेला. आणि दुपारनंतर आम्ही जेव्हा स्वयंपाक करायला घेतला की नाही तर कसा स्वयंपाक झाला तयार लवकर पटपट एवढं समजलं पण नाही. तर असो, तर कृष्णा लागला इथं खेळायला आता. मग ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला इथंच मी थांबवते, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.